Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मंगलगेटच्या रणजीत तरुण मंडळाने साकारला अयोध्येच्या श्रीराम मंदिराचा देखावा. गणेशोत्सवात स्त्री शक्तीचा जागर करून महिलांचा मान सन्मान. महिलांचा सन्मान करणे हे संस्कार सर्व समाजात रुजले पाहिजे, माजी महापौर शीला शिंदे. शहरातील मंगलगेट सेवा प्रतिष्ठानच्या रणजीत तरुण मंडळाने गणेशोत्सवानिमित्त साकारलेला अयोध्या येथील भगवान श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेत आहेत. या गणेशोत्सवात स्त्री शक्तीचा जागर करून मंडळाने महिलांना विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाचा मान दिलाय. यावेळी डोक्यावर फेटे बांधून मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या. देखाव्याचे उद्घाटन माजी महापौर शीला शिंदे आणि क्रिकेटपटू परमेश्वरी संग्राम जगताप हिच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी नगरसेविका अश्विनी जाधव, कांचन सिद्ध, शोभा हुंडेकरी, नीता वाडेकर, विद्या वाडेकर, मनीषा करपे, पूजा वाडेकर, सोनाली भिंगारे, संतोषी वाडेकर, वैशाली वाडेकर, कविता काळे, कोमल काळे, निलिमा भालेकर, संगीता चवलिया, नैना चवलिया, कल्याणी चवलिया आदींसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रारंभी महिलांच्या हस्ते आरती करण्यात आली, तर पारंपरिक ढोल पथकाच्या वादनाचा आनंद उपस्थित भाविकांनी लुटला. उद्घाटनानंतर फटाक्यांची नेत्रदीपक आतिषबाजी करण्यात आली.
मंगलगेट सेवा प्रतिष्ठानच्या वतीने स्त्री शक्तीचा जागर करून महिलांच्या हस्ते आरती करून सुंदर अशा राम मंदिर देखाव्याचं उद्घाटन इथं केलेलं आहे आणि मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी इथं स्त्रियांचा सन्मान करून त्यांनाही संधी उपलब्ध करून दिली की त्यांनी चूल आणि मूल सोडून बाहेर पडून ह्या सर्व गोष्टींमध्ये भाग घेतला पाहिजे. त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, अध्यक्षांचं आणि उपाध्यक्षांचं खूप खूप धन्यवाद करते आणि सर्व महिलांनी इथं येऊन जो सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
सेवा प्रतिष्ठानच्या गणपती बाप्पाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रथम मी गणपती बाप्पांना कोटी कोटी वंदन करते. या ठिकाणी सचिन भाऊनी हा उपक्रम खूप सुंदर राबवला आहे. प्रथम मी खरंच ढोल ताशे इतके सुंदर वाजवले की त्या मुलांना खूप धन्यवाद मानते की इतकं ओझं पाठीवर घेऊन दोन अडीच तास ते वाजवत होते. खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखंच आहे. आणि या ठिकाणी सर्वच महिलांना हा आपण पाहिलो पहिल्यांदा चूल आणि मूल, पण आता आताच्या काळामध्ये महिला भरपूर प्रमाणात बाहेर पडलेल्या आहेत, सगळ्या याच्यामध्ये भाग घेत आहेत. आणि गणपती आणि नवरात्र आले की महिलांना असा उत्सुकता वाटतो की त्या निमित्ताने सगळ्या महिला आरतीच्या वेळेस या ठिकाणी येत असतात. आणि या ठिकाणी अश्विनीताई पण खूप पुढाकार घेऊन महिलांना गोळा करून सगळे असे उपक्रम राबवत असतात. या ठिकाणी मला बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्याला पण खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.